साडेबाराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. साडेबाराशे, साडेबाराशे, साडे सोळाशे रुपये क्विंटल वालपापडी मित्रांनो. बघू दादा, साडे सोळाशे रुपये क्विंटल.
इकडे
लेबल बघू दादा. बावीसशे रुपये क्विंटल.
पंचवीस पर्यंत गेलाय ना, साडे पंचवीस पर्यंत.
हां, तो घेतला ना ते, तो भाव घेतला बस.
कोणी?
बावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाल केलेला मित्रांनो. साडे पंचवीसशे रुपये क्विंटल. दहावी म्हणजे दिंडोरी का हो? या. साडे पंचवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. साडे पंचवीसशे रुपये क्विंटल. आता पुढची चक्कर केला का परवा? आता परत पुढची चक्कर उद्या दोन चार दिवसांनी. धन्यवाद. साडे पंचवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा वाल मित्रांनो. सतराशे रुपये क्विंटल, एक हजार सातशे रुपये क्विंटल. एक चांगला मालाचा बाजारभाव सतराशे रुपये क्विंटल. काल आले नव्हते. प्रकारचा माल अठराशे रुपये क्विंटल. अठराशे, अठराशे ना? ओके, धन्यवाद. अठराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. चला बरं आहे. थोडा थांबा थोडा माल एकोणीस गेला ना?
अरे बाबा काय करतो ते फोटो पाठवू.
एक नंबर दादा भाव गेला तुमचा आज, त्याच्यावरती भाव नाही. एकोणीसशे रुपये क्विंटल धरा. धन्यवाद हा. एकोणीसशे रुपये क्विंटल. तीन हजार रुपये, तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोकिटा व्हेरायटी तीन हजार रुपये क्विंटल. हा अशा प्रकारचा माल गेला आहे पस्तीसशे रुपये क्विंटल, तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. ही कोणती व्हेरायटी? टोकिटा. कुठले दादा, गाव कोणतं आपलं? हां, येवल्याहून आले. चला ठीक आहे. टोकिटा व्हेरायटी ना? टोकिटा व्हेरायटी पस्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. चला ठीक आहे, घ्या भाऊ. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थोडी मोठी साईज आहे. साडे दहा सॉरी एक हजार एक हजार पन्नास ना? एक हजार पन्नास रुपये क्विंटल. एक हजार पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. पंधराशे तीस रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. दादा लालिमा का व्हेरायटी? लालिमा ना? पंधराशे तीस.
ए काय झालं तुझ्या बिटाला?
काय नाही काय नाही, तेच पाहिलं मी.
काय झालं?
चला ठीक आहे, पंधराशे तीस.
अरे, बाजार कमी झाली म्हणून ते कमी झालं.
माऊली, आता मग
बाजार चालू नाही राहिली समोर.
म्हणून थोडा कमी भाव आहे ना. ठीक आहे, धन्यवाद.
वीस रुपये बीट विकतंय, वीस रुपये किलो.
पुढे ठीक
हा, मग इथं काय घ्यायचं? पंधरा सोळा घ्यावं लागेल ना.
आहे, बरोबर. धन्यवाद दादा. पंधराशे तीस रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लालिमा व्हेरायटी, लालिमा नाव. सोळाशे पाच रुपये, सोळाशे पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बीट सोळाशे पाच रुपये क्विंटल, सोळाशे पाच. ते नाही भाव तिकडं, एक नंबर माल आहे तुमचा. हां, माल सुपर आहे.
हा माल एक एकच नंबर माल राहतो
सतराशे रुपये गेला आज.
दररोज जातो माल, एक नंबर सुपर राहतो.
आज उलट कमी भाव गेला, पुढं भाव जरा कमी झाले असं म्हणतात.
आज कमी झाला हो.
बाबा, आपलं गाव कोणतं?
शिंद.
शिंदा पडसे.
हम्म.
धन्यवाद. सतराशे रुपये क्विंटल. लालिमा ना?
हा.
ओके, लालिमा व्हेरायटी, माल सुपर आहे हो, मस्त.
माल एकच नंबर राहतो बा.
अठराशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा हलका माल.
अरे हल्का माल है, भारी माल का है, चार हजार के ऊपर गया इसको लेना.
वो भी लिया मैंने, लिया मैंने. अठराशे पन्नास रुपये क्विंटल हलका माल.
चौचाळीस.
हा किती? तीन हजार का? व्हेरायटी माहीत आहे का भाऊ? व्हेरायटी माहीत आहे का? नाही माहीत. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. घेवडा तीन हजार,
हा काय भाव गेला?
तीन हजार. ओ लेबल द्या भाऊ एक साडे, दादा लेबल द्या ना. साडे त्रेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचं माल पाहू शकता. त्रेचाळीसशे पन्नास. खतवडचे का भाऊ? घ्या. व्हेरायटीचं नाव सांगता का?
घरी ये आणि घरी घेऊन जा.
हा माऊली, व्हेरायटीचं नाव काय? व्हेरायटी कोणती? व्हेरायटी शरणगती, मोरलेडा, अशोका, नेत्रा.
व्हरायटी कोणती?
अशोका ना भाऊ, धन्यवाद. साडे त्रेचाळीसशे रुपये क्विंटल. ओके, चला चांगलं झालं. हम्म, चार हजार चारशे रुपये क्विंटल.
बाज का उधर है रे,
चिंच पाडा
बाज का है.
चौवेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चार हजार चारशे रुपये क्विंटल. घ्या बोले बोल. बापरे, चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शेपू एक किलोपर्यंत जुडे चौदाशे रुपये शेकडा, सोळाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता मित्रांनो. एकदम भारी, सोळाशे रुपये शेकडा, सोळाशे.
द्या ना, तुम्हीच द्या ना. आज किती जुड्या आणल्या दादा? किती आणल्या जुड्या?
पंधराशे.
काय भाव गेली? अठराशे रुपये शेकडा. ओके, धन्यवाद. एकदम भारी. हो, नमस्कार. एकदम भारी भाव भेटला. भावामध्ये वाढ आहे जरा बरी आहे. पंधराशे जुडी आणली डायरेक्ट.
पंधराशे आणली.
पंधराशे. ओके, अठराशे रुपये शेकडा. अठराशे रुपये. हां, अठराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल.
रोज घे जाय रे भाऊ आमचे.
हा भाऊ, बाराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. मेथी माल पाहू शकता, बाराशे रुपये शेकडा, बाराशे रुपये शेकडा. एकोणीसशे साठ रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी एकोणीसशे साठ रुपये, एकोणीसशे साठ रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे.
नाही, आपण आहे ना व्यापार करीत, आपण डायरेक्ट पिडून घेतो.
हम्म. बाबा बाबा, लय मोठी हो जोडी, लांब एकदम भाराच तयार झाला.
आपण डायरेक्ट जागेवर देतो.
आठशे चाळीस रुपये शेकडा, आठशे चाळीस. अरे जुडी लहान आहे. एक हजार पासष्ट रुपये शेकडा, सातशे आठशे ग्राम जुडी मित्रांनो, एक हजार पासष्ट रुपये शेकडा.
प्रॉब्लेम झाला नाही तर एकदम प्युअर आहे.
थोडी चांदवडी कोथिंबीर सतराशे पाच रुपये शेकडा.
ते काय आलं इचरायचं त्याला चान्सेस
तुमचं गाव कोणतं?
चितेगाव चितेगाव.
चितेगावचे शेतकरी. सतराशे पाच. किती माल आणला होता आज भाऊ? तीनशे जुडी. ओके, चला चांगली गेली. सतराशे पाच रुपये शेकडा. हिला मग चांदवडी म्हणता येईल का?
नाही, गावठीच आहे.
गावठी.
गावठीच आहे, गावठी.
धन्यवाद दादा. सतराशे पाच. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, अडीच हजार रुपये शेकडा, एक किलो प्लस जुडी आहे, दोन दोन हजार पाचशे रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. किती? एकवीसशे का? एकवीसशे ना थोडी. हां हां, एकवीसशे रुपये शेकडा. चला ओके. आणि ही
दोनच मिनिटं एवढं निलाव करतो, दोनच मिनिटं आलो तुमच्या आलो, दोनच मिनिटं.
अठ्ठावीस का? अच्छा अच्छा, अठ्ठावीसशे रुपये शेकडा. कांदापात मस्त बांधली जोडी. हा भाऊ, Hello Market Nashik. अठ्ठावीसशे रुपये शेकडा अशा प्रकारची जोडी पाहू शकता मित्रांनो. ओके. हा माऊली, गाव कोणतं आपलं?
गोपनी सिन्नर.
सिन्नरच्या आत का? ठीक आहे, धन्यवाद. आता पुढची चक्कर केव्हा, उद्या का परवा?
उद्या उद्या.
Hello market Nashik, hello market Nashik.
Hello market लगेच ओपन होईल का?
हा मग जोडी एकदम भारी बांधली.
चौतीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पात पाहू शकता. हां, चार हजार मागे गेला होता, आज चौतीसशे रुपये शेकडा गेला मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता कांदा पात.